शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते. त्यानुसार शनिदेव प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कर्माचे फळ नक्कीच देतात. परंतु असे असतानाही शनिदेवाची अवस्था महादशा आहे, ज्याला सामान्य भाषेत साढेसाती म्हणतात. जेव्हा शनिदेवाचे नाव येते, अनेकदा आपले मन कोणत्या तरी वाईटाच्या भीतीने अस्वस्थ होऊ लागते. त्यांचे नाव येताच लोकांच्या मनात कुठल्या तरी वाईटाच्या भीतीने घाबरू लागते. असे म्हणतात की शनीसारखे त्रास कोणी देत नाही. तुमच्या कुंडलीत शनिदोषामुळे तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्या येत असतील तर तुम्ही कोणत्या देवाची उपासना करू शकता. जर तुम्हाला शनिदोषाने त्रास होत असेल तर सर्वप्रथम शनिदेवाची साधना करून तुम्हाला होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळू शकते. शनिदोष कमी करण्यासाठी प्रत्येक शनिवारी विधी आणि ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. हनुमानाच्या उपासनेने शनिदोष दूर होईल. असे मानले जाते की हनुमानजीच्या पद्धतीनुसार साधना केल्याने शनी आणि मंगळ संबंधी दोष दूर होतात. अशा स्थितीत शनीशी संबंधित त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमंत उपासना आणि हनुमान चालिसाचे रोज पठण करावे. त्याचबरोबर मंगळवार आणि शनिवारी सुंदरकांडाचे पठण करावे. असे म्हणतात की शनिदेव भक्ताला चुकूनही त्रास देत नाही, कारण जेव्हा शनिदेव रावणाच्या कैदेत होते तेव्हा त्यांना हनुमानजींनी मुक्त केले होते. शिवपूजनाने शनिदोष दूर होईल. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल तर तो दूर करण्यासाठी भगवान शंकराची पूजा खूप फलदायी ठरते. असे मानले जाते की भगवान शिवाची पूजा केल्याने शनिदोषाशी संबंधित सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. महाकालीच्या उपासनेने शनिदोष दूर होईल. शनिग्रहाशी संबंधित दोष दूर करण्यासाठी शक्तीची साधना देखील खूप फलदायी मानली जाते. दहा महाविद्यांमध्ये महाकालीची पूजा केल्याने शनीशी संबंधित सर्व दोष दूर होतात असे मानले जाते. कान्हाच्या भक्तीने शनीचे संकट दूर होतील. असे मानले जाते की शनीशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी कूर्मावतार रूपात भगवान श्रीकृष्ण आणि भगवान विष्णूची साधना खूप फलदायी आहे. त्यामुळे शनीशी संबंधित दोष दूर करण्यासाठी श्रीकृष्णाची पूजा आणि त्यांच्या मंत्रांचा जप पूर्ण करा. शनी दोष दूर करण्याचे काही उपाय. जर कुंडलीच्या पहिल्या घरात बसून शनी अशुभ प्रभाव देत असेल तर शनिवारी व्यक्तीने दुधात थोडी साखर मिसळून ती वटवृक्षाला किंवा पिंपळाच्या झाडाला अर्पण करावी आणि ती ओली माती घेऊन कपाळावर टिळा लावावा. जर शनी दुसऱ्या घरात अशुभ परिणाम देत असेल तर शनिवारी तुम्ही कपाळावर दुधाचे किंवा दह्याचा टिळा लावा. तसेच सापाला दूध दिले पाहिजे. तिसऱ्या घरात बसलेल्या शनीचे वाईट परिणाम टाळण्यासाठी शनिवारी काळे तीळ, केळी आणि लिंबू दान करा. कुत्र्यांची सेवा करा. चौथ्या घरात बसलेल्या शनीचे अशुभ प्रभाव टाळण्यासाठी शनिवारी म्हशी आणि कावळ्याला अन्न द्या. गरीब आणि गरजूंना मदत करा. आपल्या क्षमतेनुसार त्यांना दान करा. शनिवार हा शनिदेवाचा खास दिवस असतो. या दिवशी शनिदेवाला प्रसन्न केले जाते. शनिदेवाची आराधना पूजा केली जाते. काही राशींवर शनिदेवाची कृपा तर काही राशींवर शनिदेवाची नाराजी असते, ज्याचा चांगला वाईट परिणाम आपल्यावर होत असतो. जर राशी किंवा जीवनात शनिदोष असेल तर तो उपाय कसा दूर करायचा याविषयी शास्त्रात काही उपाय सांगितले आहे. चला तर जाणून घेऊया हे उपाय कोणते. शनिवारच्या दिवशी ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे शनिदेवाची कृपा आपल्या जीवनावर राहील आणि आपल्याला शनिदोषापासून मुक्तता मिळणार. शनिवारच्या दिवशी काळे तीळ आणि साखरेचा नैवेद्य करावा. यामुळे शनिदोष दूर होणार. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या खाली पाणी अर्पण करावे, शनिदेवाची पूजा करावी आणि हनुमानाची सुद्धा पूजा करावी. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारच्या दिवशी शनिदेवाला निळे फूल अर्पण करावे. यामुळे शनिदेव प्रसन्न होतील आणि शनिदेवाचा दोष दूर होईल. शनिवारच्या दिवशी काळे कपडे, लोखंडाचे भांडे, काळे तीळ, ब्लँकेट, उडीद डाळ दान करावी. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये शनीला प्रभावशाली ग्रह मानले जाते. न्यायप्रिय असलेले शनिदेव व्यक्तीच्या चांगल्या कर्माचे चांगले फळ देतात, तर दुसरीकडे वाईट कर्म करणाऱ्यांना दंड देखील देतात. कुंडलीत शनिदोष असल्यास व्यक्तीला जीवनात अडचणींचा सामना करावा लागतो. तुमच्या कुंडलीत देखील शनिदोष असेल तर ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. ज्योतिषमध्ये शनिदोष दूर करण्यासाठी काही उपाय सांगितले आहे. हे उपाय केल्यास शनिदोष दूर होतो, व्यक्तीवर शनिकृपा होते. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ते उपाय. पौराणिक मान्यतेनुसार सूर्यपुत्र शनिदेवाचे दुसरे घर मकर राशीला मानले गेले आहे. शनिवारी काळ्या तिळाने शनिदेवाची पूजा केल्यास दुःखाचा नाश होतो. यासह जर कोणाच्या कुंडलीत शनिदोष असल्यास त्याचाही नाश शनिदेवाच्या पूजेने होतो. मंत्र जप केल्याने सुद्धा मिळतो लाभ. शनिदोष दूर करण्यासाठी पूजा विधीसह मंत्रोपचार हा देखील प्रभावी उपाय आहे. शनिदेवाशी संबंधित असे काही मंत्र आहेत ज्याचा जप केल्याने शनिदोष दूर करण्यासाठी व्यक्तीच्या जीवनात प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. पौराणिक मंत्र: ओम ह्रीं नीलांजन समुभसम रविपुत्रम यमग्रजम छाया मार्तंड संभूतम नमामि शनेश्वरम. या मंत्राचा जप करताना शनिदेवाला निळे फूल अर्पण करावे. गायत्री मंत्र: ओम भग भावाय विदेहे मृत्युरूपाय धीमहि तन्नो शनी प्रचोदयात. ओम शन्नो देवीर्भिष्ट्या आपो भवंतु पितये. या मंत्राचा जप करत असताना शनिदेवावर काळे तीळ आणि मोहरीचे तेल चढवावे व सांगितलेले उपाय व मंत्रांचा जप केल्यास शनिदोषापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. कलियुगात शनिपूजेला खूप महत्त्व. ज्योतिषशास्त्रात शनीला क्रूर ग्रह म्हटले आहे. सूर्याचा पुत्र शनिदेव न्यायप्रिय असून ते सर्वांना त्यांच्या कर्माचे फळ देतात. शनी प्रकृतीचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतात. कलियुगात शनिपूजेला खूप महत्त्व आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी साढेसाती किंवा ढय्या चालू असेल तर त्याच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या येतात. शनिवारी केलेल्या काही उपायांनी शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याबद्दल जाणून घेऊया. शनीची साढेसाती टाळण्याचे उपाय. शनीची साढेसाती टाळण्यासाठी शनीचा मंत्र ओम शम शनेश्वराय नमः हा मंत्र अतिशय लाभदायक मानला जातो. या मंत्राचा दररोज जप केल्याने शनीच्या साडेसातीचा नकारात्मक प्रभाव कमी होण्यास मदत होते. शनिदेवाला काळे तीळ खूप आवडतात. शनिवारी काळे तीळ दान केल्याने शनीची महादशा आणि शनी साडेसातीपासून आराम मिळतो असे मानले जाते. नीलम रत्न धारण केल्याने अशुभ प्रभाव कमी होऊ शकतो. मात्र कोणतेही रत्न धारण करण्यापूर्वी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घेणे आवश्यक आहे.
शनिवारी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाच्या महादशापासून मुक्ती मिळते. शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करणे हा देखील साडेसातीचा अशुभ प्रभाव दूर करण्याचा निश्चित उपाय मानला जातो. हनुमान चालिसाचे पठण केल्याने शनीच्या सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.